तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
श्री संत गजानन महाराज शेगाव यांच्या पुण्यतिथीनिमित्त निपाणीत विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन. संत शिरोमणी श्री संत गजानन महाराज शेगाव सेवा संस्था, रावण गल्ली, निपाणी यांची 115वी पुण्यतिथी विविध उपक्रम राबवून साजरी करण्यात येत आहे. संत गजानन महाराजांची पुण्यतिथी साजरी करण्यासाठी पारायण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. शुक्रवारपासून म्हणजेच दिनांक 22/8/2025 पासून ते बुधवारी दिनांक 27/8/2025पर्यंत रोज सायंकाळी 6 ते 7 या वेळेत पारायण करण्यात येत आहे. उद्या गुरुवारी 28/8/2025 रोजी मुख्य पुण्यतिथीचा कार्यक्रम होणार असून सकाळी 9 ते 12पर्यंत पारायण ग्रंथ वाचन होणार आहे. दुपारी 12 वाजता महाआरती करण्यात येणार आहे. 115व्या पुण्यतिथीचा औचित्य साधून संत शिरोमणी श्री गजानन महाराज शेगाव सेवा संस्थेमार्फत सकाळी 10 ते 1 वाजेपर्यंत रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. रक्तदानासाठी महाजन हॉस्पिटल, जिजामाता चौक, निपाणी या ठिकाणी व्यवस्था करण्यात आली आहे. दुपारी 12:30 नंतर 3 वाजेपर्यंत महाप्रसाद वाटप करण्यात येणार आहे. तरी महाप्रसादाचा व रक्तदान शिबिराचा भाविकांनी लाभ घ्यावा असं आवाहन संस्थेच्या अध्यक्षांकडून करण्यात आले आहे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.